तुम्हाला ह्या बायकांना माहीत असतात, जी मुलगी भातुकली चांगली खेळते ती प्रपंच चांगलं करते. नाही ते म्हणजे आई म्हणते ह्या प्रपंच मुलगी चांगली करी, हिला भातुकली खेळ चांगली करता येते. तसा परमार्थाची भातुकली असेल तर प्रपंच आहे. ज्याला प्रपंच चांगला करता आला त्याला परमार्थ चांगला साधला पाहिजे का? प्रपंच चांगला म्हणण्याचा हेतू असा की आपलं समाधान न बिघडत म्हणजे ज्यांनी प्रपंच केला त्याला परमार्थ, आणि हे ज्यांनी केलं त्याला कधी अडचण नाही. म्हणून मला खरं अत्यंत खरं मनापासून वाटतं, तुम्ही सगळी मांडळी खरी विद्वान आहात. तुम्ही नाही जगात प्रत्येक माणसाला कळत नाही असं मनुष्य नाही, प्रत्येक माणसाला ज्ञान आहेच आहे, बरं का? ज्ञान आहे या शंका नाही, परंतु ते ज्ञानाचा आपल्या हा उत्पन्न झाल्यानंतर बाजूला सरून दुसरं काम करतो, ते न करावं हे गोष्ट खरी आहे, नाही का? म्हणून मला वाटतंय त्यांनी एकच करा, आपल्या कर्तव्याला चुकू नका. कर्तव्य म्हणण्याचा हेतू असा, तो कसा का वागतो हे न पाहताना मी कसं जसे वागायला पाहिजे आपण पाहावं.